जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी भोकरदन.
प्रकाश सुरडकर, भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलन संघटनेचा जालना जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून आज एल के दळवी माजी सभापती हे अ, उपविभागीय अधिकारी कार्यालय भोकरदन या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे आणि यांना मी माझ्या संघटनेच्या वतीने मी त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी तो महाराष्ट्राचा प्रश्न उचललेला आहे आणि खूप आनंदाची बातमी आहे की महाराष्ट्राचा विषय त्यांनी हाताळलेला आहे, कारण महाराष्ट्राचा विषय त्यांनी हा कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे बहात्तरच्या नंतर हा त्यांनी पहिला मुद्दा हाताळलेला आहे. आणि आपल्या भोकरदन तालुक्यातला फक्त विषय मी घेतो, फक्त भोकरदन तालुक्यातले आता जे कोणी नवीन अधिकारी या ठिकाणी उपविभागीय अधिकारी असेल, तहसीलदार असेल, ए डी एम असेल, अं, तुमचं डी एस पी, पोलीस अधिकारी असतील, यांनी या दारूबंदीकडे अति तातडीने आणि जातीने लक्ष दिले पाहिजे. कारण जिल्हा परिषदच्या शाळेसमोर या दारूच्या दुकाना एक लायसन होल्डरसारखे चालू आहेत आणि या त्यांनी तात्काळ बंद केले पाहिजे. इकडं फक्त दिखावा आहे, म्हणजे दिखाव माल फसाव धंदा याप्रमाणे ह्या शासनाचा प्रशासनाचा गोंधळ चालू आहे. आ इकडं म्हणतात दारू बंद केली, पुड्या भेटत नाही, गुटखा भेटत नाही आणि टपरीवर गेल्यानंतर सगळे खुलेआम चालू आहे. या ठिकाणी फक्त दिखावा चालू आहे आणि या प्रशासनाने याकडे सगळं जातीने लक्ष दिलं पाहिजे. आता तुमचे केदार खडवणे वाळूच्या र- च- चालू आहे, पत्त्याचे क्लब चालू आहे, मटका चालू आहे, आपल्या भोकरदन शहरातसुद्धा चालू आहे आणि खुलेआम चालू आहे. इथं फक्त प्रशासनाला फक्त दाखवण्यासाठी कागदावरती बंदी आहे आणि असं प्रत्यक्षात तिथं चालू आहे. या अधिकाऱ्यांनी आम्हाला जर समजा कधीही विचारलं मग याचे पुरावे द्या, तर मी व्हिडिओ सहित यांना कधीही बी यांना माझ्या गाडीवर बसून नेऊ शकतो आणि यांना लेखी पुरावे सुद्धा देऊ शकतो. त्यांनी मला व्हिडिओ जर मागितले त्यांना व्हिडिओ सुद्धा मी उपलब्ध करून देऊ शकतो. यांना मी आज जाहीर पाठिंबा दिलेला आहे या उपोषणाला. तरी पोलीस डिपार्टमेंटनी तातडीने दारूबंदी अधिकाऱ्याने या दारूकडे तातडीने लक्ष दिले पाहिजे आणि त्यांची तात्काळ दारू बंद झालं पाहिजे. कारण तुमचे भोकरदन निघणारे खोके हे बंद जर झाले तर आमच्या पुढं भोकरदनचे म्हणजे केवटवाले विकणार नाही आणि भोकरदनहून समजा दारू निघली तर केवटवाले विकल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमची मागणी एकच आहे, फक्त भोकरदन निघणारी दारू बंद करा, म्हणजे तिथली दारू बंद होईल आणि लोकांचे संसार या ठिकाणी वाचतील. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.